आज आमच्या घरी जाऊबाईंच्या नातवाचा बारशाचा कार्यक्रम आहे. आता ही जाऊबाई म्हणजे माझी बहीणच आहे बरं का. पाळण्याची सजावट बघा किती छान केली आहे. कार्यक्रम हॉलमध्ये ठेवला होता आणि इकडे सगळ्यांची बसण्याची व्यवस्था केलेली आहे. ही बाळाची आजी बाळाला घेऊन बसल्या लाडकी. बाळाच्या आईची ओटी भरायला सुरू आहे आणि ही बाळाची आई म्हणजे आमची निशा बरं का. सगळ्यांनी ओटी भरून घेतली. ओटी भरताना बाळाच्या तोंडामध्ये तांदूळ पडत होते आणि बाळ तांदूळ खातंय म्हणून सगळे हसत होते. आता या कार्यक्रमाच्या ठिकाणी ना सगळ्यांच्या बोलण्याचा आणि स्पीकरचा एवढा मोठा आवाज येत होता आणि एवढ्या सगळ्या दंग्यामध्ये ही बाळ मात्र निवांत एकदम असं शांत झोपलं होतं.
आमच्या कृष्णाला खेळायला
या की इकडं कुठे गेल्या? अगं मारा की कोणतरी. ते उभा राहिले ते मोकळ्याच उभा राहिले.
आमच्या विहारला खेळायला.
घ्या घ्या, देवांची घ्या ना. समर्थला म्हणा.
अवधूत म्हणा, अवधूत म्हणा.
ए म्हण की अवधूत.
अगं एकदा म्हणा की अवधूत, त्याला काय होतं?
आमच्या अवधूतला खेळायला.
या या म्हणा, म्हणजे छान वाटतं. सगळे आल्यावर पण छान वाटतं.
होय.
हे की नाही?
मोना पुढं जा.
पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका जाऊन आली. जय प्राप्ती राजाला दिली, जय प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. जय प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी लावून नळा, कानी कुंडल गळा मोत्याच्या माळा, गंध केशरी कंपाळी टिळा, गंध केशरी कंपाळी टिळा.
12व्या दिवशी बारात नारी, पाळणा बांधिला यशोदा घरी, त्याला लाभली रेशमी दोरी, जो बाळा जो जो रे जो. त्याला लाभली रेशमी दोरी जो बाळा जो जो रे जो. 13व्या दिवशी बोलली बाळी, श्रीकृष्ण जन्मला यमुना तळी. गवळणी संगे लावी तो खळी, जो बाळा जो जो रे जो. गवळणी संगे लावी तो खळी, जो बाळा जो जो रे जो. 14व्या दिवशी सोपा गरजती, शंकर पार्वती नंदीवर येती. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती, जो बाळा जो जो रे जो. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती, जो बाळा जो जो रे जो. 15व्या दिवशी नौबत वाजे, श्रीकृष्णावरती घालला साज. यशोदा मातेला आनंद आज, जो बाळा जो जो रे जो. यशोदा मातेला जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो.
कशासाठी धावणार आहे?
ती ही करायला पाहिजेच की.
अहो, 2:30 वाजता तुम्हाला जावं म्हणून सांगितलं. आता 2:45 वाजले, आली ते आता फोन आलाय.
करा वडा.
ते घ्या ना, हळूहळू कर.
बस बस बस.
ते बी बरोबर मोठं.
तोंडा उडली.
नाव नुसतं दिसलं पाहिजे असं. उघडायचं टायमिंग सांग.
एकीकडनं उघडणार.
थांब, एक मिनिट, एक मिनिट.
ताकद लावून उघडा की पाडचीला ते आणि.
फास्ट मध्ये उघडू, परत तू स्लो मोशन कर. मोशन करतो मी, तू कसं पण उघड फक्त माझं मी कसं ऍडजस्ट.
हो हो हो.
कार्यक्रम झाल्यानंतर बाळाचं फोटो सेशन चालू आहे. वहिनी.
हो विवेक, हसते अरू हसती.
जरा हसा. गेले. वहिनी बहिणी.
गाडी लेसन गेले काही निवांत काय.
सगळा कार्यक्रम झाल्यानंतरचा एक निवांत क्षण. बाळ झोपले, वंश आमचा झोपलेला आहे निवांत वंश. आणि आता इथं थोडी एकामेकीची चेष्टा मस्करी करत आम्ही सामानाची आवराआवर केली आणि आम्ही चाललोय घरी. चला बाय. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.